आपल्याला हादग्याच्या फुलांची भाजी करायची. हे बघा, इतके स्वच्छ एक एक पान असं निवडलं पहा मी, हे पाय. आणि त्याचे फुलं असे असतात. हे बघा, आपल्याला एक एक पान मोकळं केलं तर ते पान असे मोकळे केले पहा. हे बघा, हे बघा. आता त्याच्यात मी अद्रक, आता खूप प्रकार असतात बरं का याच्यामध्ये. तर एक प्रकार म्हणजे एक याची भाजी करून दाखवते तुम्हाला. हे बघा, आता याची आपण भाजी करू. हं. तुम्हाला हादग्याच्या फुलांची भाजी करून दाखवते. हं. आता हे जे आहे ना, आपण एवढं तेल टाकायचं. आता हे तेल छान तपू द्यायचं आपण. हे बघा, आता याच्यात मी जिरं टाकते पहा. हे बघा, अशी निवडून टाकले स्वच्छ. खूप सुंदर असते, आरोग्यासाठी पण छान असते ही भाजी. हे बघा, आपण थोडी राई टाकू आता. आता हे पण टाकलं पहा मी. आता भाजी टाकू. त्यात तिखट टाकायचं, हळद टाकायची, मीठ टाकायचं.
ही पहा हळव्याची फुलाची भाजी. आता ही भाकरीबरोबर खाता, पोळीबरोबर वगैरे, बाजरीची भाकरीबरोबर, ज्वारीची, बाजरीची, मक्याची भाकरीबरोबर खाता. असं चटणी टाईप असते ही भाजी म्हटलं तर. हे बघा, तुम्ही नक्की करून बघा, शेअर करा. तुम्हाला भाजी कशी वाटली कमेंटमध्ये टाका. संपूर्ण व्हिडिओ पहा. हे बघा, आता होत आली, झाकण न ठेवता होते. हा, हे बघा, आपण याच्यात काहीच टाकलं नाही. चटणी, लाल तिखट टाकलं, हळद, मीठ एवढंच टाकलं, जिरं, राई वगैरे. हा एक प्रकार आहे पहा. तुम्ही नक्की करून बघा, शेअर करा. Thank you.